Hi guys, good evening. तर कशा आहात सगळे? मजेत. खूप दिवसांनी आता मी व्लॉग अपलोड करत आहे. तर झालेली आहे संध्याकाळ आणि इथे माझी बबडी जी आहे ती नाचत आहे. मी टी व्हीवर असे सॉंग्स लावलेले होते. आमचं जर आमच्या दोघींना पण खूप बोर झालेलं होतं, तर सॉन्ग लावले अँड माझी बबडी इथे बघा कशी डान्स करते. मस्त डान्स करत होती. टी व्हीमध्ये जसं दाखवतं तशी ॲक्शन करायला बघत होती अँड तिचा तेवढाच थोडासा टाईमपास पण झाला. तिला खेळायला पण कोण नव्हतं, सो डान्स करून आम्ही तेवढा वेळ घालवला कसा तरी. तर इथं सॉन्ग आहे ये दिल आशिकाना, पण ते सॉन्ग टाकलं ना कॉपीराईट इश्यू येतोय, त्याच्यामुळे मी ते सॉन्ग अपलोड करत नाही, जस्ट म्युझिक टाकलेलं आहे. पहली बार सलाम लिखा, पहली बार सलाम लिखा, मैंने खत महबूब के नाम लिखा, खत महबूब के नाम लिखा, खत महबूब के नाम लिखा. तर इथे आता चालू आहे तिच्या पप्पाची अँड तिची मस्ती.
अगं बाई, झोपली का बाई?
तिचे पप्पा दिवसभर घरी नसतात, संध्याकाळी आले की त्या दोघांची खूप मस्ती चालू होते.
अरे उठली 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 उठली. अरे पल्ले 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 पल्ले.
ते बघा त्यांची मस्ती आता तुम्ही.
तुझं बाळा कुठे? बाळ बाळ झोपलं का? बाळ काय करतोय? का करतोय? तुझे बाळ आहे का हे?
केस.
बर, झोपली आमची बबडी.
अरे उठली.
अरे उठली उठली उठली. डमी.
एवढी तयार झाले बाहेर जायचं म्हणून आणि आमच्या मिस्टरांनी बाहेर जायचंच कॅन्सल केले, का तर आमची बबडी त्रास देते म्हणून, आणि सगळा मूड ऑफ करून टाकलाय.
रेडीच होती तू. बोल.
मी येऊ का आईस्क्रीम खायला?
नाही म्हणती, नाही म्हणती.
येऊ येऊ आईस्क्रीम खायला येऊ?
दे, घ्या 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 ही, घ्या घ्या आईस्क्रीम, आईस्क्रीम घ्या.
येते की ग, येते की ग.
नको नको म्हणती.
घेऊ घेऊ.
दे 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 दे.
बाबा रिकामा नाही यायला.
बाबांची गाडी.
काय बाबा गेला कामाला. तू येते ना बसमध्ये? बसमध्ये हा असं काय, असं काय?
हा ए येड, ए येड आगाव.
काय झालं? काय झालं?
अजून खायचंय का तुला?
कोणी काय झालं? कोणी पप्पानी काय केलं? आईस्क्रीम खाल्ली का तुझी? आईस्क्रीम खाल्ली का हो?
ए बाबा आले बाबा.
म्हणजे बबडेची आईस्क्रीम खाल्ली.
झटका मारायचा का तुला आता? मोबाईल पाय कसा फेकत बघ. आजी संग बोल, आपल्या आजी सोबत बोल. चल बोल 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 बोल.
ओ गो बाय गो. बरं जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे माझा बच्चा, जाऊ दे.
चल रे बाळा, बस झोप झोप माझ्या.
ये चल ना, चल चल.
तर इथे झालेला आहे जेवणाचा टाईम. आता रात्र झालेली आहे, आठ वाज साडेआठ झालेले आहेत. इथे मी मॅगी करणार आहे आज माझ्यासाठी. बाकीच्यांना आहे चपाती भाजी, बट मला नाही खाऊ वाटत आहे, सो मी मॅगीच करून खाणार आहे. तर जरा आज मस्तपैकी कांदा टोमॅटो वगैरे सगळं टाकून मॅगी केलेली आहे, खूप छान होते, ट्राय करून बघा. तर इथे मी अशी मॅगी झालेली आहे माझी आणि आता मॅगी मी खाणार आहे. तर या तुम्ही पण खायला. ठीक आहे, तर चलो आता पुढे बघूया.
झाली सकाळ करायची फ्लावर.
तर तो दिवस गेला, आता हा आहे दुसरा दिवस. तर दुसरा दिवस सकाळ झालेली आहे. इथे लगेचच स्वयंपाक वगैरे चालू झालेला आहे, देवपूजा झालेली आहे आणि इथे मी फ्लावरची भाजी केलेली आहे. फ्लावरची भाजी करायची आहे, जस्ट उकडायला टाकलेलं आहे.
फ्लावर पकोडे ट्राय केलेत मी, मस्त झालेत कडक कडक. तुम्हाला रेसिपी शेअर करेल मी, पण जरा नंतर. ओके, मस्त झाले.
तर आम्ही आता चाललेलो आहोत असंच चक्करला. खूपच बोर झालेला आहे, सो जरा चक्कर मारून येतो, काहीतरी खाऊन येतो. सो चलो. तर इथे आम्ही निघलेलो आहोत. आज आमच्या इथे निकाल होता निवडणुकीचा आणि त्याच्यामुळे सगळीकडे गुलाल आहे.
काय
तर आम्ही आलो गार्डनला. आमच्या बबडीला रोजच आम्हाला गार्डनला आणावं लागतं, ती ऐकतच नाही. सो चक्करला आलो की तिला पहिले गार्डनला आणावं लागतं.
तर चक्कर मारून फायनली आम्ही घरी आलेलो आहोत. खूपच थंडी होती बाहेर. मी स्वेटर घातलं नाही, कानाला बांधलं नाही, तशीच गेले होते. आणि येता येता आम्हाला एवढं लेट झालं, एक दीड तास आमचं बाहेरच गेला. बट खूपच थंडी वाजली बाहेर. बाहेर खूप थंडी वाजते, घरात काही वाटत नाही पण बाहेर खूप थंडी आहे. तर चला, माझे आता शॉर्ट मिनी लॉग जे आहेत ते बघत जा जरा. लॉंग व्हिडिओज, शॉर्ट व्हिडिओज सगळंच माझं चालू आहे, तर सगळेच लॉग बघत जा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करत जा. ओके, तर चला अजून काही पुढं घडलं तर तुम्हाला लॉगमध्ये मी दाखवणार आहे. तर चला बाय. तर इथे आम्ही संध्याकाळी बाहेर गेलो आणि येता येता बिर्याणी पार्सल आणलेली आहे. अँड इथे माझ्या बबडीचं बघा कशासोबत खेळत आहे.
काय करायचंय? हम्म.
सगळे भांडे काढलेले आहेत खाली, पातेले वगैरे, त्याच्यात उभा राहायचे तिला आणि खेळायचे.
आणि पडल्यावर पडल्यावर
बघा तिचे उद्योग.
उतरा आता.